हॅलो एव्हरीवन, आज आपण बनवणार आहोत पौष्टिक असे ड्रायफ्रूटचे लाडू. त्यासाठी पॅनमध्ये 1-2 चमचे तूप घेतलं आहे मी. तूप थोडं गरम होऊ द्यायचं. तूप गरम झाल्यानंतर त्यामध्ये मी टाकणार आहे 1 वाटी बदाम. छान हलकासा लालसर रंग येईपर्यंत ते भाजून घ्यायचे. यामुळे काय होतं, लाडूला टेस्ट छान येते तुपात पूर्ण सगळे ड्रायफ्रूट्स भाजल्यामुळे. यानंतर त्याच तुपामध्ये मी टाकणार आहे काजू. छान असे लालसर काजूही भाजून घ्यायचे. तुम्ही बघू शकता काजूला लालसर हलकासा लाल कलर आलेला आहे. यानंतर आणखीन 1 चमचा तूप टाकून त्यामध्ये मी टाकणार आहे किसलेले बारीक खोबरे, सुके खोबरे, तेही छान लालसर असे भाजून घ्यायचे. मंद आचेवर भाजून घ्यायचं आहे हे सर्व. लक्ष ठेवायचं आहे की ते करपणार नाही. बघू शकता खोबरेही लालसर झालेलं आहे. यानंतर पॅनमध्ये मी आणखीन 1 ते 2 चमचे तूप ॲड करत आहे आणि मी इथे जे खारीक आहे त्याची ऑलरेडी एक बारीक पेस्ट करून घेतली आहे. साधारण 1 किलो खारीक आहे ही. छान भाजून घ्यायची.
शाळा चालू झाली आहे, सो मुले सकाळी खाण्यासाठी नकार देतात. अशा वेळी त्यांना आपण हा एखादा लाडू जरी दिला तरी पुरेसा आहे. यानंतर मी पॅनमध्ये थोडंसं खजूर, एक वाटीभर खजूर आणि किसलेला गूळ टाकत आहे. छान असं हे मेल्ट करून घ्यायचं आहे आपल्याला. खजूर भाजल्यानंतर ते साईडला करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता गूळ छान मेल्ट झालेला आहे आणि तो गरमच त्या आपण सर्व मिश्रणावरती टाकणार आहोत. छान मिक्स करून घ्यायचं आहे, चमच्यानेच मिक्स करायचं आहे, थोडी त्याची वाफ जाईपर्यंत गुळाची. यानंतर थंड झाल्यानंतर आपण हाताने ते सर्व मिश्रण एकत्रित करणार आहोत. यामध्ये तुम्ही थोडंसं तूप ॲड करू शकता किंवा तूप जर जास्त आवडत नसेल तर तुम्ही थोडंसं पाणी यूज करू शकता, थोडा त्याला चिकटपणा येण्यासाठी. यानंतर लाडू बांधण्यासारखे झाले की ते बांधून घ्यायचे आहे तुम्हाला पाहिजे त्या आकारानुसार. लाडू बांधून तयार आहेत. खूप छान पद्धतीने होतात हे आणि खूप दिवस टिकतात. नक्की ट्राय करून बघा आणि लहान मुलांसाठी तर खूप पौष्टिक आहेत. बघू शकता लाडू तयार आहेत. रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये मला सांगा कशी झाली आहे. Thank you.